Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नागरिकांच्या हरवलेल्या मोबाईलचा शोध घेणेकामी मोबाईल शोध विशेष पथक तयार करून सदर पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांना हरवलेल्या मोबाईलचा शोध घ्यावा याबाबत सूचना केल्या होत्या. मोबाईल शोध विशेष पथकानं पोलीस ठाण्याकडील गहाळ मोबाईलबाबत माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीनं पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण विभागाकडून मिळालेल्या डाटाच्या आधारे मानवी कौशल्याचा तसंच तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून शहरातील सर्व पोलीस ठाण्यामधील 1 कोटी 13 लाख रुपये किमतीचे एकूण 603 मोबाईल हँडसेट मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले. नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर इथं दिनांक 18 सप्टेंबर रोजी हरवलेले मोबाईल सुपूर्द कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमादरम्यान पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालक यांना पथकानं शोध घेतलेल्या 603 मोबाईलचं वाटप करण्यात आलं. यावेळी वरिष्ठांनी नागरिकांना मोबाईलबाबत मार्गदर्शन करून नागरिकांनी कार्यक्रमावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जवळपास 2.5 लाखाचा मोबाईल होता त्यांना. त्यांना मी मुंबई नाका पोलीस या ठिकाणी त्यांना बोलून त्यांचा मोबाईल निकाल स्फूर्त केलेला आहे त्यांना. आणि सर्वप्रथम नाशिक पोलिसांचे मी आभार मानतो की माझा जो मोबाईल गेलेला होता, मी इच्छाही सोडलेली होती की माझा मोबाईल मिळेल म्हणून. आणि काल सलीम सर यांचे बी आभार मानतो, कारण त्यांनी कॉल करून मला सांगितलेलं आहे की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. आणि मनामधून मी देशसेवा करतोय, आपल्या हातून देशसेवा ही ईश्वर सेवा मानतोय. आणि आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करणारे पोलीस बांधव, उन्हाळा असो पावसाळा असो, आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करतात. आपण सर्वांनी त्यांचं सहकार्य करायला पाहिजे. आपण त्यांना आपल्या मनामधून ही भावना व्यक्त करतो की आपण नाही आहे, पोलीस आपल्यासाठी असे करतात, वागणूक देतात. ते वागणूक देत नाही. वागणूक देण्याचं कारण काय आहे माहिती आहे? सर्वप्रथम आपल्या मनामध्ये भीती असते, पोलीस आपल्यासाठी हे करताय, आपल्यासाठी ते करताय. पण हे कोणी समजत नाही की आपल्यासाठी अहोरात्र ते झटतात आपल्यासाठी. आपला मोबाईल गेल्याच्या नंतर आपली चिडचिड होते की हा माझा मोबाईल हरवला आहे, या ठिकाणी माझा मोबाईल सापडेल का नाही, किंवा सापडल्याच्या नंतर जो आनंद व्यक्त होतोय. आज मी देशसेवेचं मला उद्या जायचं आहे. माझी पोस्टिंग अंबाला या ठिकाणी झालेली आहे आणि आज योगायोग या ठिकाणी मला भेटलेला आहे.
I now realize how wrong I was, and I take back my statement. I once again thank the police department in safeguarding the safety of the common man. Thank you once again, and Jai Hind.
साधारणतः 1 ते 1.5 महिन्याखाली माझा मुलगा जेवण करायला जाण्यासाठी पायी चालत असताना काही मुलांनी त्याच्या हातातून मोबाईल हिसकाटून घेतला. त्याच्यानंतर आम्ही म्हणलं बाबा काय करावं या संदर्भात, मग आम्ही अंबड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. आणि जसं आता सूत्रसंचालन करणाऱ्या सरांनी सांगितलं की एक वेळेस गेलेली वस्तू हे परत भेटत नाही, मोबाईल म्हटल्यामुळे आम्ही आशा पूर्णतः सोडून दिली होती की आमचा मोबाईल आम्हाला परत भेटेल. पण आम्हाला काल जेव्हा अंबड पोलीस स्टेशनमधून राहुल सरांचा फोन आला की तुमचा मोबाईल सापडलेला आहे, तुम्ही नाशिकला येऊन जावा, त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद झाला. आम्ही माझ्या परिवाराच्या वतीनं अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री मधुकर कड सर, राहुल सर, तसेच त्यांची पूर्ण टीमचे व पोलीस आयुक्तालय नाशिक सरांचे मी खूप खूप माझ्या परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांचा फोन आला मला की तुमचा मोबाईल मिळाला आहे, ते मला खूप आनंद झाला. मी मोबाईल घेणार होते, पण मला कुठेतरी मनामध्ये असं वाटत होतं की मी जेव्हा तक्रार केली तर मोबाईल आपल्याला हा मिळणारच, कारण आपण तक्रार पोलिसांकडे केली तर त्यांच्या कामावर माझा पूर्णपणे विश्वास होता आणि ते करणार ही मला पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी तो मोबाईल घेतला नाही. पुढच्या महिन्यात घेणार होती, पण काल रात्री फोन आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आणि माझा मोबाईल मिळाला. त्याबद्दल मी पूर्ण आयुक्त पोलीस आणि नाशिक रोड पोलिसांचे खूप खूप आभार मानत आहे. आणि जे इथे सगळे जे नागरिक बसले आहेत त्या नागरिकांकडनं सुद्धा मी या पोलिसांचे आणि आयुक्तांचे आभार मानत आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच पोलिसांचे आभार मानले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, किशोर काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, सर्व विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसंच मोबाईल शोध पथकातील प्रमुख संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख, पूनम नाईक, शरद पाटील, प्रियंका कवाद, विशाल जाधव, निखिल कोरपड, सपनापुरी, राहुल काकडे, प्रदीप पवार, योगेश साळुंके, हर्षल महाले, अमोल टळे, योगेश वाजे, गणेश रुमाले, सुशील देशमुख, गणेश पगार, भूषण पवार, संदीप बर्डे, दीपक भुजबळ, निंजा भुसारे, श्रीकांत साळवे, मंगेश्वर काकुळदे, रवींद्र दिवे, समीर शेख, तुलसीदास चौधरी, आशा धुळे, आरती बागुल, राहुल जगजाप, श्यामल जोशी, गौरव गवळी, राहुल मेहेंदळे, संदीप नागरे यांच्या अथक मेहनतीनं नागरिकांना गहाळ झालेले मोबाईल परत मिळवून देण्यास मदत करण्यात आली.
आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्तालयामध्ये, CP ऑफिसमध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय. कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. DCP crime, ACP crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या 13 पोलीस स्टेशन हद्दीमधल्या 603 मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण 1,12,53,000 रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन्स आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे, आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू. त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाही आहे, पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे.
News bureau, Daksh police news, Nashik road.